Dapoli तालुक्यातील मांदिवली येथील मायनिंग प्रकल्प हा जनसुनावणीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. ऑक्टोबर 2023मध्ये झालेली ही जनसुनावणी स्थानिकांच्या विरोधामुळे स्थगित करण्यात आली होती. मात्र स्थानिकांच्या भावना समजून घेण्यासाठी मागील 15 महिन्यात पुन्हा जनसुनावणी घेण्यात इथल्या जिल्हा प्रशासनाने जरा देखील स्वारस्य दाखवलेले नाही. प्रशासनाने अत्यंत हेतुपुरस्सर केलेली ही दिरंगाई मांदिवली गावाला आता तालुक्याच्या नकाशावरूनच गायब करायला पुरेशी ठरते. मांदिवली येथील या प्रस्तावित मायनिंग प्रकल्पाला दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी शासनाची पर्यावरणीय मंजुरी प्राप्त झाली आहे. मात्र मागील 15 महिन्यांपासून या प्रकल्पाविरोधात आवाज उठवणाऱ्या, आंदोलनं आणि उपोषण करणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांचा कोणताही विचार न करता हा प्रकल्प त्यांच्यावर जबरदस्तीने लादला जातोय. त्यामुळे मुळातच जनसुनावणीच न झालेल्या या प्रकल्पावर प्रशासनाची एवढी मेहरबानी का? इथल्या भूमिपुत्रांना आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावून हा प्रकल्प नेमका कुणाच्या फायद्यासाठी राबवला जातोय आणि या मायनिंगच्या दलालांना नेमका कुणाचा वरदहस्त आहे, असे एक ना अनेक प्रश्न या मायनिंग प्रकल्पाच्या निमित्ताने उभे राहत आहेत. भावेश कारेकर हा उच्चशिक्षित तरुण मागील काही महिन्यांपासून या प्रकल्पाविरोधात स्थानिक ग्रामस्थांच्या बाजूने लढा देतोय. या मायनिंग प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात झालेलं उत्खनन, प्रचंड मोठ्या संख्येने झालेली वृक्षतोड, दिवसरात्र दररोज शेकडो डंपरच्या साहाय्याने होणाऱ्या वाहतुकीमुळे स्थानिकांच्या घरांना पडणारे तडे, परिसरात पसरलेलं धुळीचं साम्राज्य, प्रकल्पामुळे प्रदूषित झालेले जलस्रोत, परिसरातील रस्ता आणि पुलांची झालेली दुरावस्था, इथल्या पारंपरिक शेती आणि बागायतींवर झालेले दुष्परिणाम असे एक ना अनेक घटक इथल्या लोकजीवनाला प्रभावित करतायत. मात्र तरी देखील इथलं प्रशासन ठप्पच आहे. राष्ट्रीय सणाचं औचित्य साधून मांदिवली पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी पुन्हा एकदा गेल्या प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. मात्र पुन्हा एकदा त्यांच्या पदरी पडली ती घोर निराशाच.
आमच्या गावात प्रस्तावित बॉक्साईट प्रकल्प योजलेला आहे. त्याची जनसुनावणी 18 ऑक्टोबरला झाली आणि त्याच्यात स्थगिती पण आली होती आणि ती स्थगितीनंतरही EC मंजूर करण्यात आलेली आहे. सो परत काही जनसुनावणी त्याची झाली नव्हती. त्याच्यानंतर 3 मार्चला तिथे काम झाडतोडीचं, रस्त्याचं काम चालू जातं, ह्या तुम्ही फोटोत बघू शकताय. आणि त्याच्यावर कुठलीही परमिशन न घेता हे कामं चालू राहिली. वारंवार कारवाया करण्यासाठी सांगूनसुद्धा आम्हाला 15 ऑगस्टला उपोषण करून कारवाया करायला लागल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला हा आत्ता 13 जानेवारीला पहिला रिपोर्ट फॉरेस्टकडनं मिळालेला आहे. त्याच्यात पण फक्त त्यांना 42,000चा दंड लावला, जिथे काही 450च्या वरती झाडतोड झालेली आहे.
अशा प्रकारे त्यांची तिथे मनमानी चालू आहे. आत्ता ज्या सर्वेमध्ये काम चालू आहे तिथे आत्तापर्यंत एवढं मोठं प्रोजेक्ट योजलेलं असताना साधी गव्हर्नमेंट सर्वे झालेलं, गव्हर्नमेंट मोजणी झालेली नाही आहे, सरकारी मोजणी. त्याच्यानंतर तिथे बांधकाम काम चालू आहे, ग्रामपंचायतीची परमिशन नाही, कुठली परमिशन नाही आहे. EC मंजूर झालेली आहे पण कन्सेंट टू ऑपरेट नाही आहे, तरीसुद्धा त्यांच्याकडे आत्ता वेटब्रिज येऊन पडलेला आहे. ज्या प्रकारच्या कारवाई केल्या जातात त्या कठोर कारवाई, त्याच्यात एकही कठोर कारवाई होत नाही, सगळ्या सौम्य आहेत. प्रत्येक वेळेला त्यांना समज दिली जाते. जर असं घडत राहिलं तर त्यांची जी दमदाटी आहे एक प्रकारची मजुरेपणा म्हणता येईल, तो कंटिन्यूस चालूच राहणार आहे असं दिसण्यात येत आहे. पोकलन जप्त केलेला त्याला एक फक्त 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती सोडण्यात आला की जर परत का कुठल्याही गैरकृत्यासाठी वापरला तर तो जप्त करण्यात येईल. तिथे उत्खननासाठी आत्ता तो वापरला जात होता, तरीसुद्धा त्याच्यावर आत्ता कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. आत्ता तिथे मुद्देमाल जो फॉरेस्टकडनं जप्त करण्यात आला त्याच्या पावत्या केलेल्या आहेत, पण जागेवरती तिथे मुद्देमालही नाही. अशी सध्या परिस्थिती असताना प्रशासन काय करणार याच्यावरती, असे आमचे प्रश्न उपस्थित आहे. प्रशासन सांगतंय की फॉरेस्टवाले कारवाई करतील, RTO करेल, हे करेल, ते करेल, पण एक ठोस निर्णय इथे घेतला जात नाही आहे. तर त्याच्यावरती आमचं मत आहे की लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घ्या, प्रशासनाने निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांच्या जमिनीत जे प्रकार चालू आहेत ते थांबवावेत आणि त्याच्यावर जर स्थगिती येत नसेल तर आम्हाला आत्ता हे दुसरं उपोषण आहे ज्याच्यात आम्ही सगळं कागदोपत्री त्यांना मांडलेलं आहे आणि ज्या प्रकारे चालू आहे तिथे आम्ही थांबणार नाही आहोत. आम्ही आता जनआंदोलनाला उतरणार आहोत, हे आमचं आता मत आहे.
दापोलीच्या पायाभूत विकासात असे बेसुमार उत्खनन करणारे प्रकल्प नेमकं काय योगदान देत आहेत हा खरा संशोधनाचा विषय आहे. काही मोजक्या लोकांना यातून रोजगार मिळतो हे जरी नाकारता येत नसलं तरी देखील इथलं जनजीवन समूळ नष्ट करूनच हे रोजगार आपल्याला मिळवायचे आहेत का हा देखील प्रश्न उरतोच. दर्शको, यातली सर्वात गंभीर बाब ही आहे की या प्रचंड उत्खननामुळे निर्माण झालेल्या धुळीच्या साम्राज्याचा खूप गंभीर परिणाम इथल्या लहानग्यांच्या आरोग्यावर होतो आहे. याचे दूरगामी परिणाम पुढच्या काही वर्षात आपल्याला पाहायला मिळू शकतात. इथल्या शेतकऱ्यांनी तर भाजीपाला, कलिंगड, वांगी, पावटा अशी शेती करायचीच सोडून दिली आहे. एवढं सगळं असताना हे सगळं आपण कुणासाठी करतोय याचा गंभीरतापूर्वक विचार इथल्या प्रशासनाने करायला हवा. नाहीतर हा वनराईने नटलेला निसर्गसंपन्न परिसर दापोलीच्या नकाशावरून गायब झाल्याची बातमी आपल्याला ऐकायला लागू शकते. दर्शको, इथेच थांबतो. या विषयासंदर्भात आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पोचवा आणि पाहत राहा आपल्या हक्काचं लोकमाध्यम dnaन्यूजदापोली. नमस्कार.